सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी या स्टोरीचं पर्व नवं आपल्यासमोर सादर करत आहे आणि या स्टोरीचे एक्कावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुनरावांनी आता असा घाणेरडा विनोदाचा पंच मारला आणि सगळ्या रॉयल लेडीज पळून गेल्या. तसे प्लेटमध्ये जेवण शिल्लक असलेले रॉयल बॉयज सुटकेचा निश्वास टाकून उठले आणि पळून गेले. मग आता काही मिनटं गेली आणि मेघा म्हणाली, आपण जेवायचं का, मला भूक लागली आहे. आणि मयुरी म्हणाली, अगं बाई तिकडंच जायचं होय जेवायला, मला तर बाई आता लाजच वाटते, आमच्या नवऱ्याला तर कसलीच लाज वाटत नाही, काहीही म्हणतो. कोमल आता खूप हसली आणि म्हणाली, ताई अगं चल, जिजूंच्या मनात असलं काही नसतं, तू चुकीचंच अर्थ घेतेस. आणि मयुरी म्हणाली, कोमल आता तू याही गोष्टीत त्यांची बाजू घेऊ नकोस बरं का, आणि तसं असेल तर तूच पुढे जा, नाहीतर आपण इकडे आतमध्ये जेवण करूया. आणि कोमल म्हणाली, नाही ग ताई, काही होत नाही, चल. असं म्हणून कोमल चला चला उठा, झालं का, आम्हाला पण जेवायचं आहे असं म्हणून आली. आणि मग रॉयल लेडीज जेवायला बसल्या आणि त्यांच्या पाठीमागे निवांत रवंत करत बडीशोप खात रॉयल बॉयज बसले. आणि जशा या जेवायला बसल्या तसे अर्जुनराव उठले आणि त्यांनी प्रत्येकीला आज मी वाढणार असं म्हणून एक मेनू वाढला. मग सगळ्या रॉयल बॉयजने सगळ्यांना एक एक मेनू जेवायला वाढला आणि आपल्या आपल्या बायकोच्या प्लेटमध्ये मुद्दाम मुद्दाम जास्त मेनू वाढले. आणि हे सगळं संपवायचं नाहीतर आता बघाच असं म्हणून शर्टच्या बाह्या मागे सारूनच पाठीमागं बसले. आणि राहुल आता विषय काढत म्हणाला, अर्जुन यार बंदरावर कधी जायचं आपण? आणि अर्जुन म्हणाला, राहुल तुला बंदरावर जाण्याची नक्की का घाई झाली आहे ते जरा सांगशील का? कोमल नवऱ्यावर लक्ष ठेव की जरा, हल्ली त्याला सारखं कोकणाकडे तोंड करू वाटतंय. मला एक सांग, झोपताना तो कुणीकडे तोंड करून झोपतं ग? नक्कीच तुझ्याकडे पाठ असणार आणि कोकणाकडे तोंड असणार. कोमल हसली आणि म्हणाली, जिजू तुमचं बरोबर आहे, त्यांचं तोंड कोकणाकडेच असतं, पण पाठ माझ्याकडे नसते, कारण मीच कोकणाकडे पाठ करून झोपते, त्यामुळे माझ्याकडेच तोंड होतं त्यांचं. तसे सगळे हसले आणि अर्जुनराव म्हणाले, मग ॲक्सिडेंटसुद्धा होत असतील तोंडाचे तोंडावर, हो की नाही? पण तरीही तोंड कोकणाकडेच आहे की नाही, म्हणून तू त्याच्याकडे लक्ष दे. राहुल म्हणाला, भाड्या माझं सोड, तुला सारखे पोरींचे फोन येतात तिकडून, त्याचं काय? कधी जायचं बोल, फालतूगिरी बंद कर. आणि सचिन म्हणाला, हो ना यार, मला पण जायची इच्छा आहे. आणि अर्जुनरावांनी जाहीर करून टाकलं होतं आधीच, तसंच आत्ताही जाहीर करून म्हणाले, जायचं तर पाच दुने दहा आणि वर बोनस काय असेल ते, एकट्या एकट्याने आता जायचं नाही. आणि चैतन्य म्हणाला, मग आता आपण गेलो स्वप्नात बघा. सचिन म्हणाला, ए नाऱ्या शुभ बोल ना, तुझी जीभ आधीच चांगली नाही. चैतन्य म्हणाला, का मी काय वाईट बोललो? आता प्रत्येक जणांचं असंच होणार, एक रिकामं झालं की दुसरा प्रेग्नेंट राहणार, मग काय करायचं? मग लहान बाळं असतात, त्यांना घेऊन जाता येत नाही. आपल्याला करायची आहे मिनी बस, आणि मिनी बस भरली तरी पाहिजे का रिकामी बस आपटत आपटत घेऊन जायचं आहे? आणि अर्जुनराव डोकं खाजवून म्हणाले, ते एक आहेच म्हणा, आता माझी डिलिव्हरी जवळ आली, सचिन सचिनची तर नुकतीच झाली, आणि अभि तू चान्स घेणार आहेस का? तसं असेल तर आत्ता सांग, म्हणजे प्लॅनिंग करायला बरं. आणि अभिनं मितालीकडे पाहिलं आणि ती नाहीच म्हणाली. आणि अभि म्हणाला, नाही आम्हाला एकच बास. मग अर्जुनराव म्हणाले, मग आता काय चैतन्य पण रिकामा झाला, आणि मग राहुल तुझं काय रे, तुझी तर इच्छा आहे पुन्हा बाप होण्याची. तसा राहुल आता गालामध्ये गोड हसला, उठला आणि कोमलला तिच्या आवडता पदार्थ वाढायला लागला आणि आणखीन दोन पळ्या बासुंदी वाढली आणि म्हणाला, गुलाबो एवढं संपवायचं. आणि अर्जुन म्हणाला, ए भैराट, तुला काही वेगळं ऐकायला आलं का रे? मी विचारलं चान्स कधी घेतोय? आणि राहुल हसून म्हणाला, अर्जुन घेतला की यार, तिसरा महिना सुरू आहे. तसे सगळे चकित झाले आणि कोमलकडे बघून खूप हसले आणि कोमल लाजायला लागली आणि सगळ्यांनी कोमल आणि राहुलचं अभिनंदन केलं. आणि आता त्याची डिलिव्हरीची तारीख गृहीत धरून प्लॅनिंग सुरू झालं. पण आता कशाचं काय, एकाचं लहान मूल तर दुसरा डिलिव्हरीला जाणार, त्याचं मूल मोठं होईपर्यंत चौथा डिलिव्हरीला जाणार. थोडक्यात काय तर बायकांना हरणे बंदरला एकत्र घेऊन जाण्याचा मुहूर्त लागेना आणि लहान बाळं घेऊन बायका येणार नाहीत, कारण एन्जॉय करायला मिळतच नाही. आणि आता डायरेक्ट पाच वर्षानंतरची तारीख जाहीर करून टाकली आणि त्याशिवाय कोणीच तिकडं फिरकायचं नाही असं सध्या तरी भीष्म प्रतिज्ञा करत अर्जुनराव म्हणाले.
आणि सगळ्या रॉयल बॉयजने तोंडं पाडली. आणि मयुरी म्हणाले, अहो मी काय म्हणते ऐका तरी, आम्ही सगळेजण येऊच, पण तोपर्यंत तुम्ही एक दोन ट्रिप मारून या की, नाही म्हणजे मालती ग्रंथाली बघत असतील ना वाट. आणि अर्जुनराव म्हणाले, बायको म्हणजे तू मला तिकडे पाठवतेस ते पण एकट्याला? मयूर म्हणाले, आता काय करता, तुमच्यामुळे बाकीच्यांना वेठीस धरायला नको ना. आणि सचिन म्हणाला, वहिनी तुम्ही किती चांगले आहात हो. अर्जुनराव म्हणाले, मग आता आधी कशाला डाऊट घेत होतीस, म्हणूनच मी हे फॅड काढलं, जायचं तर बायकांसोबत, म्हणजे त्या स्वतःच तिथं येऊन बघतील आम्ही काय काय करतो. आणि मयुरी म्हणाली, आता जा तुम्ही, पण मी ना तुमच्या गळ्यात मंगळसूत्र टाकणार आहे जाताना, म्हणजे सगळ्यांना कळेल की हा माल विकलेला आहे. <laughs> तसे सगळे हसले. आणि राहुल म्हणाला, वहिनी ही आयडिया बेस्ट आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, एक चल, इतके काय भाव खातेस ग, मी एकटा तुझ्या नावावर रजिस्टर आहे म्हणून आम्हाला काही बायका मिळत नव्हत्या का दुसऱ्या? जगात मुलींचा दुष्काळ नाही पडला, आजही तुझ्यासारख्या छप्पन जणी आणीन. आणि मयुरी म्हणाली, हो का, मग कोण कोणाच्या मागे लागलं होतं? मी मागे लागले होते का तुमच्या नवरा द्या नवरा म्हणून? तुम्ही तुम्ही मागे लागला होता माझ्या, समजलं? कुणी बायको देता का बायको असं म्हणत. आणि असं बोलून आता रॉयल लेडीजने रॉयल बॉयची सगळीच होती नव्हती तेवढी अब्रू काढायला सुरुवात केली. आणि आता तिला साथ द्यायला आली तिची बहीण. आणि कोमल म्हणाली, हो ना, आणि किती त्या मनधरणी आणि आम्ही किती चांगले आहोत हे दाखवायचं चाललं होतं की नाही त्यावेळी. माझ्याही वेळेला तसंच केलं की, हो की नाही ताई? यांनाच बायका मिळत नव्हत्या असं कोमल म्हणाली. आणि दारोदार फिरत होते बायको शोधत. शेवटी थकून थकून आमच्या पुढं गुडघे टेकले. आम्ही नव्हतो आलो नवरे शोधत, समजलं का? तसं आता सगळ्या रॉयल लेडीज असंच म्हणाल्या की तुम्हीच आम्हाला बघायला आला होता, आम्ही तुम्हाला बघायला आलो नव्हतो. आणि आता हे तर खरं होतं. अर्जुनराव मनात म्हणाले, आपल्याला खाज होती मग बायका शोधत बोंबलत फिरत होतो म्हणून. आणि चैतन्य म्हणाला मेघाला अगदी उसळूनच म्हणाला, मग काय तू तशीच राहणार होतीस का? कुणाच्या ना कुणाच्या गळ्यात वरमाला घालणारच होतीस की. आणि मेघा म्हणाली, हो घातली असती, पण तरीही तुम्हीच बघायला आला होता, हेच खरं. आणि आता चैतन्य कमरेवर हात देऊन थोडा आश्चर्यचकित होत म्हणाला, आत्ता हिच्या आईला मेघे, अगं मी तुला बघायला नसतो आलं तर तुला काही मीठ लावून उन्हात वाळत घालायची होती का, खाऱ्या माशासारखी प्रिझर्व करून?
आणि अभि म्हणाला, नाहीतर काय, या बायकांना उगीचच भाव खातात, हात लावायला गेला तरी यांच्याच मर्जीनं हात लावायचा, आणि वरून यांचे नखरे किती, बर्थडेला गिफ्ट द्या, ॲनिव्हर्सरीला गिफ्ट द्या, शॉपिंगला पैसे द्या, फिरायला गाडी द्या, घरामध्ये नोकर चाकर सगळं यांना द्यायचं, आणि वरून रात्री जवळ गेलं तरी त्यांचा मूड बघूनच हात लावायचा, नाहीतर हाताची घडी घालून झोपायचं. आणि मितालीसुद्धा उचलून म्हणाली, अभि ही झाली तुझी बाजू, आता माझी बाजू सांगू का? तुझं शेड्यूल सांभाळायचं, तुझी तब्येत सांभाळायची, तुझा मूड बघून जेवण बनवायचं, तुझ्या मुलाला जन्म द्यायचा, त्याला वाढवायचं, आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आई बापाचं घर सोडून यायचं आणि तुझ्या घरात राहायचं. हे कोणी केलं ते दिसत नाही वाटतं. आणि आता हे सगळं ऐकलं आणि अभि तर लगेच निरुत्तर झाला. आणि सगळ्या रॉयल लेडीज म्हणाल्या, आता बोला, आता का गप्प बसला? आणि आता चांगलाच वाद पेटला, मिस्टर वर्सेस मिसेस. आणि थोडीशी माघार घेत आणि पुढं जाणारी अब्रू वाचवत अर्जुनराव म्हणाले, ए विषय चेंज करा रे, आपलीच अब्रू जाणार. पण एक दिवस असा यावा की मुलींनी नवरे शोधले पाहिजेत दारोदार, मग कळेल यांना. तुम्हीच आला होता मला शोधायला आणि तुम्हीच लग्नासाठी मागे लागला असं म्हणणार नाहीत परत. ही एक पद्धत असते की मुलांनीच मुलींच्या घरी जायचं असतं, तिला आपल्या घरी घेऊन यायची असते, म्हणून फिरावं लागतं मुलांनी मुली बघत. आणि मिताली म्हणाली, अर्जुन भाऊजी जेव्हा असा दिवस येईल ना तेव्हा मुलांना मुलींच्या घरी नांदायला यावं लागेल आणि पाटावर बसून वर परीक्षा सुद्धा द्यावी लागेल. आणि अर्जुनराव म्हणाले, मिताली इतक्यावरच बास कर बरं का, नाहीतर पुन्हा म्हणशील नवऱ्यांनीच पोरांना जन्म द्यावा लागेल. कारण जग कितीही पुढे गेलं तरी, उलटा जमाना आला तरी, मुलं मुलीच्या घरी नांदायला गेली तरी, स्वयंपाक पाणी केला तरी सुद्धा जो निसर्ग नियम आहे त्यानुसार मुलांना जन्म बायकांनाच द्यावा लागेल. नवऱ्याची जागा कायम वरच राहणार आणि बायकांची खाली. आणि सगळे खूप मोठ्यानं हसायला लागले. मग असंच हसत हसत जेवण झालं बायकांचं सुद्धा. आणि सचिन आता उठला आणि म्हणाला, आता मी शेवटचा हात मारणार, मी अजून वाडायला उठलोच नाही. तशा सगळ्या रॉयल लेडीज पटकन उठल्या आणि म्हणाल्या, भाऊजी तुम्ही आता प्लेट वाढा आणि लतासाठी घेऊन द्या आणि आम्हाला सोडा. <laughs> आणि मग पुन्हा सचिन हळूच अर्जुनला म्हणाला, मग काय अर्जुन, वहिनींची परवानगी आहे, जायचं का बंदरावर?
आणि अर्जुन म्हणाला, नको रे, एकाने जोडीने जायचं आणि दुसऱ्यानं सुपारी घेऊन जायचं मला नाही पटत. आणि या राहुल्याच्या आईला आता चान्स घ्यायचा होता का बेन्या तुला? बंदरावर जाऊन आल्यावर घेतला असतं तर चाललं असतं की. आणि राहुल अर्जुनला शिवी घालत म्हणाला, कुत्र्या, असंच मी तुला म्हणालो असतं तर? तुम्ही सगळ्यांनी पुन्हा पुन्हा चान्स घेतला, तेव्हा नव्हता हा प्रश्न बंदराचा इतका ऐरणीवर आला. आणि माझ्या वेळेलाच हा विषय ताणून धरताय होय? ते काही नाही, आता दोन वर्ष थांबायचं म्हणजे थांबायचं. आणि मला सोडून गेला तर बघाच. आणि आता उठा सगळे, खूप रात्र झाली. असं म्हणून सगळेच उठले आणि एकमेकांना म्हणाले, सावकाश जा रे, अशी काळजीची सूचना दिली. आणि निघतानाच अर्जुनराव म्हणाले, सगळ्यांनी आपल्या आपल्या बायका सांभाळून न्या, नाहीतर पुन्हा दारोदार बायको द्या बायको असं म्हणून बोंबलत फिरावं लागेल. तसे सगळे हसले आणि एकमेकांना बाय बाय म्हणून निघून गेले. आणि मग मेघा साडी चेंज करायला गेली आणि इतक्यात तिचं बाळ उठलं. आणि ती चैतन्याला म्हणाली, अहो चैतन्य, याला थोडंसं घ्या ना, मला साडी चेंज करायची आहे. आणि खटाळ चैतन्य म्हणाला, मेघा तू घे त्याला, मी तुझी साडी चेंज करतो. मेघा हसली आणि म्हणाली, आता हे काय नवीन? आणि चैतन्य म्हणाला, नवीन कुठे, जुनाच तर आहे मी. असं म्हणून जवळ आला तसं मेघाने बाळ घेतलं आणि त्याच्या हातात दिलं आणि हसून साडी चेंज करायला लागली आणि म्हणाली, कार्यक्रम झाला ना? आणि सगळे खुश होते. आणि चैतन्य म्हणाला, मग आमची टीम असली ना की कुठल्याही कार्यक्रमाचा शेवट असाच अगदी भन्नाट होतो. मेघा म्हणाली, हो का, मग आम्ही लोकांचं आहोत का म्हणे आमची टीम. चैतन्य म्हणाला, पण तुम्हाला पण आमच्या टीमची भुरळ पडली की नाही? आणि मेघा हसून म्हणाली, आता तुमची भुरळ पडली की त्यांचीही पडली असंच म्हणा. आणि आता मग घरी येता येता बायकोचा मूड बघून अर्जुनराव म्हणाले, मयू आज ना न्यूजपेपरमध्ये पावसाचा इशारा होता बघ. आणि मयुरी म्हणाली, काय? आणि बाहेर बघून म्हणाली, आभाळ तर कुठेच दिसत नाही आणि असा कसा पावसाचा इशारा दिला? वातावरण तर अगदी स्वच्छ आहे, चांदण्यासुद्धा दिसतात. आणि चावट अर्जुनराव थोडेसे गालात हसले आणि म्हणाले, अगं चांदण्या रात्रीच वादळी पावसाचा इशारा आहे, तोही अगदी मुसळधार. आणि वातावरणाचं काय सांगू नकोस, पाच मिनिटात वातावरण निर्मिती होते बघ. आणि मयुरी काहीच न कळून म्हणाली, आणि ती कशी काय? अर्जुनराव तुम्ही काय बोलताय ते मला कळत नाही. आणि अर्जुनराव म्हणाले, कळेल कळेल. मग आशू झोपला होता. अर्जुननं आशूला खांद्यावर आणला आणि झोपवला आणि मयुरीनं साडी चेंज केली आणि आज मॅडमनी गाऊन घातला आणि त्यानं तिच्याभोवती मिठी मारली आणि ती हसून लाजून म्हणाली, अर्जुनराव हे काय करताय? आणि अर्जुनराव म्हणाले, वातावरण निर्मिती. आणि बघता बघता मुसळधार पाऊस येणार बघ. आणि ती खूप हसली आणि म्हणाली, चावट कुठले, मघाशी पण याच मुसळधार पावसाबद्दल म्हणत होता का? अर्जुनराव म्हणाले, मग दुसरं काय, आपल्याकडे दुसरा विषयच नसतो. पण तुला कसं कळलं नाही गं? आणि ती म्हणाली, तुमचे विषय ना अर्जुनराव उंदरावरून कधी चंद्रावर जातील ते कळतच नाही मला. आणि अर्जुनराव तिला समोरून मिठीत घेत म्हणाले, आणि त्या चंद्रावरून कधीही माझ्या या मिठीतल्या चंद्रावर येतील हेही तुला कळणार नाही. चला आता, आधीच उशीर झालाय, उद्या फॅक्टरीत जायचं आहे, तर लवकर पाऊस पाडूया आणि भिजून चिंब ओले होऊया. असं म्हणून त्यानं तिला किस करायला सुरुवात केली. आणि मयुरी कोणतेही आढेवेढे न घेता लाजून त्याच्या मिठीत गेली. आणि अर्जुनरावांनी तिच्यावर प्रणयाचा मुसळधार पाऊस पाडायला सुरुवात केली आणि ती गालात गोड हसत त्याच्या प्रेमाच्या वर्षावानं तृप्त होऊन चिंब चिंब होत होती.